पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, JP Nadda आणि अमित शहाजी यांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विधान परिषदेची जबाबदारी दिली. 1983-84 पासून भारतीय जनता पार्टीचं मी काम अर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये करत आहोत. त्यावेळेस कोणत्याही गावामध्ये 350 गावापैकी एकाही गावामध्ये कोणताही कार्यकर्ता नव्हता. अशा परिस्थितीमध्ये पक्ष संघटन मजबूत करण्याचं काम काल आजपर्यंत मी सतत केलेलं आहे. त्याचीच परिणिती म्हणून आज पक्षांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर एक विश्वास दाखवून विधान परिषदची निवडणूक दिली, निवडणूक म्हणजे या संदर्भात निवडणुकीमध्ये उभं केलेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. पक्षाची जबाबदारी ज्या अर्थी माझ्यावर दिलेली आहे, पक्षाचं संघटन मजबूत करण्याचं काम हेही माझे उद्दिष्ट आहे. त्या माध्यमातूनच अर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये आता नव्यानं येणाऱ्याच जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की नगरपालिका असो की नगरपंचायत असो, 100% यश संपादन करण्याची ताकद, सामर्थ्य कार्यकर्त्याच्या माध्यमातून माझ्यामध्ये आहेत. मागील कालखंडामध्ये अर्वी नगरपालिकेमध्ये 23 पैकी 23 नगरसेवक आम्ही निवडून आणलेत. याही वेळेस 23 पैकी 23 नगरसेवक आम्ही निवडून आणू आणि 13 पैकी 10 जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेत. अर्वी, आष्टी, कारंजा तीनही पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीची एक मुस्त सत्ता होती. तोच कालखंड याही वेळेस आम्ही गाजवू आणि भारतीय जनता पार्टीला चांगलं यश संपादन करून देऊ आणि हेच माझं आश्वासन आहे. आणि पक्षाच्या वरिष्ठांना सांगू इच्छितो का आपण जी मला जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचं एकंदरीत सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि पक्षाला मोठी ताकद निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.
ज्यावेळेला तुमचं तिकीट कापलं होतं, ज्यावेळेला तुमचं तिकीट कापलं होतं, अमित शहानी तुम्हाला बोलवून घेतलं, त्यावेळेला काय चर्चा झाली होती? असा काही शब्द देण्यात आला होता का?
या राज्याचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांनी मला शब्द दिला होता की आपल्याला अमितजी शहा यांच्याकडे जायचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा शब्द दिलेला होता की त्या तिथून आल्यानंतर 100% आम्ही विधान परिषद तुम्हाला देऊ आणि तो पायंडा, ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.